शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी पवन देशमुख. आज आपण एक वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहे. त्यामध्ये आपण एक ज्यावेळेस आपण शेणखत किंवा शेणखत उकरण्यामध्ये टाकतो किंवा कुटार टाकतो किंवा काडीकचरा टाकतो किंवा आपल्याला कुजवायचा असते आणि आपण काय करतो, ते न कुजताच आपल्या शेतात नेऊन टाकतो. तर त्याच्यामुळे आपला हुमणी अळीसारख्या अळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात येते. त्याच्यामुळे जे शेणखत आहे ते चांगलं कुजलेलं आपण शेतात नेऊन टाकलेलं पाहिजे. त्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत IPL biological कंपनीचं डीकंपोजर. हे 1 लिटरमध्ये उपलब्ध आहे. हे साधारणतः 2-3 टाळ्या जर खत असलं तर ते कुटार जरी असलं तरी ती कुजवण्यासाठी चांगली मदत करते. याचा वापर करताना हे 1 लिटर आणि त्याच्यासोबत गूळ आणि ताक जर टाकलं तर याचं द्रावण जास्त होते आणि त्याचा वापर आपण शेणखत कुजवण्यासाठी करू शकतो. त्याचं द्रावण केल्यानंतर आपलं जे कुटार किंवा शेणखत येते त्याच्यावर याचा शिडकावा मारायचा किंवा वरून त्याला टाकून द्यायचं. त्याच्यामुळे काय होईल, आपलं ज्या गोष्टीला साधारणतः 6 महिने 8 महिने लागतात ती गोष्ट लवकर कुजण्यासाठी मदत होईल. तर जास्त काय खर्च नाही याचा, मार्केटमध्ये हे उपलब्ध आहे. जर कोणाला काय घ्यायचं असलं तर माझ्यासोबत तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.